राम राम. आता संध्याकाळच्या 8 वाजलेले आहेत आणि आपण या ठिकाणी बघू शकता आपण हळदी कुंकू पोळी आणि तुपामध्ये आपण हळद घेतलेली आहे आणि पंचारती आणलेली आहे. तर आता आपण खांदा मळणी करणार आहे थोड्या वेळात मिसाईल आणि बारूदची. आपण घोड्याला पण थोडासा दिव्याच चाल. तर तुम्ही या ठिकाणी आपण आता त्यांना ओवाळायची तयारी केली आणि पहिल्यांदा पोळी वगैरे चारली त्याला. थोडा तो घाबरत होता दिव्याला बघून, तर पोळी काही खात नव्हता, कारण हा दिवा वगैरे बघितल्यानंतर तर त्याला पोळी चारली आणि त्याच्यानंतर मग त्याला ओवाळलं. ओवाळल्यानंतर पोट वगैरे काढले थोडेसे त्याचे. हे संध्याकाळ बेंद्राच्या आदल्या दिवशीची जे असते आपण त्यांची खांदं वगैरे भरतो आणि शिंगांना त्यांच्या ऑइल किंवा कोणी हे तूप वगैरे हळदीमध्ये टाकून लावतो, त्याच्यामुळे शिंगा मऊ पडत असतात. आणि आपलं मिसाल तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, जरा मार्क आहे, त्याच्यामुळे त्याला मोकळा करून रिलीज करून व्यवस्थितरित्या आपण त्याला पकडलं. आणि त्याला तो तर खाण्यापिण्याचा काही विषयच नसतो, त्याला काही पण दिलं तर तो लगेच खातो, त्याच्यामुळे त्याला पण ओवाळून घेतला. आणि त्याच्यानंतर मी आणि आदींना नंतर मग त्याच्या शिंगाला हे काय तेल आणि हळदी लावलेले आहेत. आणि हे फोटो तो आग दिवा बघून तो असा जास्त हे करत आहे आणि त्याच्यामध्ये पोळ्या ठेवल्यामुळे तो खाण्याचा जास्त प्रयत्न करत होता. या ठिकाणी बघू शकता हळदी आणि तेल शिंगाला लावल्यानंतर शिंग खूप मऊ अशी पडतात आणि शिंग बनवण्यासाठी सोपा होत असतं, त्याच्यामुळे ते लावलं जातं. आणि बैलाच्या खांद्याला बी हळदी आणि ते तेल किंवा तूप लावल्यानंतर ते मऊ होतात. आपलं त्यांचा बेंदूर हा वर्षातून एकदा सण असतो, त्याच्यामुळे त्यांची खांद्याची भरणी वगैरे असे काय जखम वगैरे असेल तर ती लवकर बरी होते. पण आपल्या आता रिच बैलात आपण कुठं शेतात कामाला वगैरे घेत नाही, त्याच्यामुळे आपण काही त्यांच्या खांद्याला ज्या काही लावलेलं नाही, फक्त शिंगालाच व्यवस्थित फक्त लावून घेतलेलं आहे. आणि बारूद मिसल दोघा शिंगाला लावल्यानंतर आपण शिंगे काही केलीच नाहीत सकाळ, डायरेक्टच आपण पेंट मारणार आहे, त्याच्यामुळे काही हे होणार नाही. तर त्याचं आपण फक्त असंच तेलानं थोडीशी हलकंशी फक्त त्याच्या ह्याच्यावरती चोळलेलं आहे खांद्यावरती. आणि आपल्याकडे एक गाय आहे, त्या गायला पण आपण ओवाळून घेतलेलं आहे. एक गाय आणि कालवड आहे छोटंसं, तर गाई अशी मारायचा प्रयत्न करत होती आणि घाबरतात तिला. आणि तिचंच एक पिल्लू आहे मैनी, मैनीला पण ओवाळलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण मग पायलटकडं गेलेलो होतो. आणि आपली परीची सारखी लुडबुड चालू असते, ती सारखी इकडे तिकडे फिरत असते परी कुठं पण, ती लई खतरनाक आहे. त्यानंतर पायलट काय शांत उभा होता, आधी असल्यानंतर पायलट काय जास्त त्रास देत नाही.
त्याच्यामुळे काही विषय नाही. संध्याकाळ अशा प्रकारे आपण ओवाळून वगैरे सर्वांना, आपल्या जेवढे घरचे जनावर होते त्यांना सगळ्यांना ओवाळून वगैरे हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करून घेतली. सकाळ आता या ठिकाणी आपण बघू शकता बारूद कशा पद्धतीने आपण रंगवलेला आहे. पहिल्यांदा आपण मिसाल रंगवलेला, त्यांना गरम पाण्यानं वगैरे आंघोळ वगैरे घालून मस्तमध्ये धुवून घेतलं सकाळी आणि त्याच्यानंतर मग आपण त्यांना रंगवायला रेडी केलं. आता एक घास वगैरे टाकलेला आपण, ते काही एवढं घास वगैरे काय छान खात नव्हती. आणि मिसाईल कंप्लीट करून झाल्यानंतरच व्हिडिओ बनवला, कारण पाऊस थोडा येत होता आणि वेगवेगळे कलर करण्यासाठी काही कोण नव्हतं. त्याच्यानंतर त्या दोन मुलींना बोलवलं, आपल्या भाचींना, आणि त्यांच्याकडून थोडीशी पेंटिंग आणि मी स्वतः काही पेंटिंग करू केली. हे नाव वगैरे मी टाकलं आणि बाकी राहिलेलं त्यांनी केलेलं आहे. मिसाला पूर्ण सजवला गेला होता, त्याचा फक्त हार बाकी होता. हार घातल्यानंतर त्याने तो हार खाल्ला होता, त्याच्यामुळे त्याला काही हार लावलेला नाही, काढून घेतला परत. आणि बारूद पण हार वगैरे त्याचं बांधायचं राहिलेलं, ते दावी काय आली नव्हती. पायलट जास्त मस्ती.
तर पायलटला पण जास्त रंगवायला काही लोड घेतला नाही, कारण तो ताप देत होता आणि त्याची काही मिरवणूक आपल्याला काढायची नाही. तर त्याला पण आपण रंगवलेलं आहे पायलटला, सुंदररित्या त्याला रंगवलं आहे. असं डॉट डॉट लावलेत. रंगवताना जे खूप उड्या बिड्या मारत होता त्याला जास्त त्रास होईल असं काही केलं नाही, तुम्ही बघू शकता. तर आता आपण त्याला थोडा वेळ चरायला मोकळं सोडूया, त्याच्यानंतर तो गवत वगैरे खाऊन आपल्यापाशी येईल अशा अपेक्षा करूया. आणि आता आपल्याला अजून दावे आले नाहीत, आपले दावे आल्यानंतर आपण रंगवून वगैरे घ्यायचे सर्वांना. तर तुम्ही या ठिकाणी पायलट बघू शकता, हात वगैरे खूप खराब झालेला आहेत. आता अजून आधी आलेलं नाही, आधीला आपण दावे आणायला सांगे पाठवलेला आहे. संध्याकाळी 5-6 वाजत आलेत, तरी पण आपल्याला दावे वगैरे काही भेटलेले नाहीत अजून. तर आता आपण या ठिकाणी बनवूया, आता मिरवणुकीची तयारी करून घेऊया. परीकडे परीला पण आपण आता चांगलं कलर केलेला आहे, पिंक पिंक केलेलं आहे मुद्दाम. आणि इकडं आधी आहे 10,000 सबस्क्रायबर आहेत भाऊचं. आणि आधी मिस्त्री आता जोडत आहे लवकर. साऊंड सिस्टम आपण ओमनीवर वाजवणार आहे, आधीची संकल्पना आहे. तर बघूया आपण आता कशा रीतीनं वाजवतीत. बाकी मित्रपरिवार आपला आलेलाच आहे, लवकर उरक आधी सगळं तयार झालेलं आहे. इकडं आता सिस्टम वगैरे जोडलेलं आहे, तुम्हाला दाखवलं आहे. गाय वगैरे आपली तरी एक ब्लॅकच आहे, तिला थोडंसं रेड केलेलं आहे. मिसायला हारा खाल्ला आहे त्यानं थोडासा, त्याच्यामुळे त्याचा हार तुटलेला आहे. तर मिसाईलचे ॲक्शन बघू शकता, फायर कसा आहे, पहिला कसा चमकतोय मिसाईल. आणि नाद शर्यत असं लिहिलेलं आहे, मला वाटतं त्यानं तिथं चाटलेलं आहे, त्याच्यामुळं तो निघलेला आहे लोगो. तर बघूया, प्रयत्न करूया दुसरा लोगो काढायचा. तर बारूद पण खायला खात आहे.
आता हा आपण व्हिडिओ इथं आल्यानंतर आपण सगळी सजावट झाल्यानंतर आता यांची मिरवणूक आपले जे देव आहेत त्यांच्या ठिकाणी आपण देवाजवळ घेऊन जाणार आहे मंदिरामध्ये. तर त्याच्या आधी घरी पूजन वगैरे करतात आणि ते आपलं पेरणीचं चाडं वगैरे असतं आणि शंख वगैरे असं लगीन लावायचं असतं. पण आपल्या घरी आता जस्टच लगीन झाल्यामुळं आपण ते काय लगीन वगैरे लावणार नाही, नॉर्मल आता ओवळणार आणि आपण फक्त मंदिरात घेऊन त्यांना जाऊन त्याच्यानंतर माघारी येणार आहे. <clears throat> मंदिरात पूजेसाठी जाणार आहेत. आता इथं सकाळ बेंद्राच्या सकाळच्या दिवशी ज्यावेळेस मिरवणुकीला मंदिराकडे पाया पडायला जातात तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आणि आपण उशीर खूप झालेला आपल्याला, संध्याकाळचे 6:30 वाजत आलेले आहेत जवळपास. त्याच्यामुळं आता आपण तिथं घेऊन लवकरात लवकर जाणार आहोत. त्यांना जी सिस्टम होती आपली साऊंड सिस्टम आपण जोडली होती ओमनीमध्ये, ती काय सक्सेस झाली नाही, चाललेली नाही, त्याच्यामुळे साऊंड सिस्टम कॅन्सल झालेली आहे आपली. आता आपण इथून बैलांना घेऊन मंदिरात चालत चाललेलो आहे. मिसाईल काही जास्त ताप देत नव्हता, पण बारूद खाली घेऊन जाताना मंदिराकडे त्रास देत होता जास्त प्रमाणात.
कशाला?
मंदिरात पोहोचल्यानंतर आपण ओमनीमध्ये आपली सगळी सिस्टम नेऊन मंदिरात जोडली होती आणि त्या ठिकाणी आपण सिस्टम वाजवलेली आहे.
त्याला पण लाव.
आणि ते मंदिरात जे महादेवाचे मंदिर आहे तिथं आपण त्याच्यात नेऊन त्याची पूजा वगैरे करून तिथे इबीत वगैरे अंगार लावलेला आहे.
सगळ्यांना लावा द्या. तो मागच्या नंदी आहे त्याला पण लाव.
आणि नंतर मग आपण जेवढे आपले देव आहेत त्या सर्वांना त्यांच्या गाभाऱ्यामध्ये घेऊन प्रवेश करून त्यांना तिथे पूजेसाठी घेऊन गेलेलो आहोत. त्याच्यानंतर आता आपण गावामध्ये साऊंड सिस्टम वाजवण्यासाठी आणि हलगी याच्यानंतर आपण जे ट्रॅक्टरची मिरवणूक आहे त्या ट्रॅक्टरसोबत मिरवणूक काढलेली होती आणि आपण हलगी आणि सॉरी ढोल आणि ताशा मागवला होता, ते देखील आले होते. आणि गावातील जेवढे ट्रॅक्टर होते अर्धेपेक्षा जास्त ट्रॅक्टर आले होते, 15-16 ट्रॅक्टर आले होते. आणि आपला एक सवई नावाचा खोंड आहे तो आला होता आणि आपला घरचा साज त्या ठिकाणी होता. मग आपण ट्रॅक्टरच्या पुढे पूर्ण गावावरून आणि गावाच्या मंदिरात मिरवणूक काढली गेली. त्याच्यानंतर असं जर ढोल आणि ताशावरती असे थोडासा डान्स वगैरे केला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you, धन्यवाद.